राजापूरचे उबाठा गटाचे माजी आमदार राजन साळवी हे उबाठा गट सोडणार आणि शिंदे सेनेमध्ये प्रवेश करणार अशा चर्चा रंगत होत्या. मात्र राजन साळवी मातोश्रीवर गेले, त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर त्या दोघांमध्ये चर्चा झाली. या चर्चेची सुद्धा एक वेगळी बातमी सध्या माध्यमांमध्ये आहे. मात्र राजन साळवी यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन नेमकं काय म्हटलेलं आहे हे आधी बघून घेऊया आणि मग राजन साळवी उद्धव ठाकरे यांच्या भेटीमध्ये नेमकं काय घडलं यावर बोलूया.
अ, ए, रोल का राजनभाई, उद्धव ठाकरेंशी भेट झाली का?
आधी रोल मिळालं का?
झालं, सगळे सुरू झालेले आहेत. उद्धव ठाकरेंशी भेट झाली, काय चर्चा झाली, काय अंतिम निर्णयापर्यंत तुम्ही पोहोचलेला आहात?
गेले दोन दिवस माझ्या मतदारसंघातल्या राजापूर तालुक्यातल्या कार्यकारिणीशी, राजापूर तालुक्यातल्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा झाली, त्यांच्या भावना समजून घेतल्या. त्यानंतर लांजा तालुक्यातल्या कार्यकारिणीच्या लोकांच्या पदाधिकाऱ्यांच्या भावना समजून घेतल्या. माझ्या मतदारसंघामध्ये असलेला दाभोळ जिल्हा परिषद गट, तिथल्या लोकांच्या भावना समजून घेतल्या आणि आज या ठिकाणी मी शिवसेनेचे पक्ष उद्धव ठाकरे साहेबांची भेट घेतली. मतदारसंघामध्ये ज्या ज्या घटना घडत होत्या, ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यांनी मला सांगितल्या आणि त्या लोकांच्या भावना मी आज या ठिकाणी माझे मुंबईतले जे संपर्क प्रमुख आहेत त्यांच्या माध्यमातून त्या भावना उद्धव साहेबांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. उद्धव साहेबांनी त्या आमच्या असलेल्या सर्व मतदारसंघातल्या पराभवाला काढून असलेल्या घटना ऐकून घेतल्या आणि त्या बाबतीमध्ये नक्कीच उद्धव साहेबांकडे भावना ऐकून घेतल्यानंतर ते योग्य ते निर्णय घेतील अशा तऱ्हेच्या माझ्या अपेक्षा आहेत.
तुम्ही नाराज आहात असं म्हटलं गेलं, खरंच ती नाराजी दूर झाली का आजच्या भेटीनंतर?
मी मी काय म्हटलं की दोन हजार सहा साली झालेला पराभव पोटनिवडणुकीचा आणि दोन हजार चोवीस सालचा झालेला आत्ताचा पराभव, या पराभवामध्ये खूप फरक आहे आणि म्हणून दोन हजार चोवीसचा झालेला पराभवा बाबतीमध्ये ज्या भावना होत्या त्या भावना मला स्वतःला समजल्या, लोकांनी मला सांगितल्या आणि त्या पराभवाला कारणीभूत ज्या घटनाक्रम आहेत त्याबद्दल नक्कीच मी नाराज होतो, नाराज आहे आणि त्या नाराज असलेल्या भावना मी उद्धव साहेबांपर्यंत पोहोचवल्या.
नाही बा, राजन राजनभाई, जी जी माहिती मिळते, तुम्ही ज्या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्यात, कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आता पक्ष बदलला पाहिजे, भाजपमध्ये गेलं पाहिजे, पक्ष बदलाचे संकेत या बैठकीत.
त्या त्या पदाधिकाऱ्यांच्या भावना असतील, त्यांनी त्यांची मतं मांडली असतील आणि या सर्वांच्या माहितीचा सारांश आणि संपूर्ण घटनाक्रम मी SHIVSENA पक्षप्रमुखांकडे मांडलेले आहेत. त्यांनी माझ्या त्या भावना ऐकून घेतलेल्या आहेत आणि निश्चितपणे मला या बाबतीमध्ये समाधान आज या ठिकाणी की उद्धव साहेबांनी माझ्या भावना, तिथे संजय राऊत साहेब SHIVSENA नेते होते, SHIVSENA नेते अरविंद सावंत साहेब होते, स्वतः आमचे सचिव मिलिंद नार्वेकर होते, यांच्यासमोर या भावना मी व्यक्त केलेल्या आहेत आणि म्हणून माझ्या मनातलं जे दुःख होतं, वेदना होता, नाराजी होती, त्या भावना होत्या, मी त्यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत.
तुम्ही उद्धव ठाकरेंबरोबरच आहात का?
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
प्रभू श्री रामांचं हे मूळ पवित्र राम भजनच ऐका. या पूर्ण पवित्र मूळ राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन शिकवा. ही आपली नैतिक जबाबदारी आहे. आपले संस्कार आपल्या पुढच्या पिढीला आपणच द्यायला पाहिजेत. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही युट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्याच प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी आर्थिक रोजगाराच्या नव्या योजना आणि उपक्रम धडाडीने राबवता येतील. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. राजन साळवी उबाठा गट सोडणार अशा चर्चा रंगत होत्या. खरं तर राजन साळवी यांचा जो राजापूर मतदारसंघातून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव झाला तो त्यांच्या अत्यंत जिव्हारी लागलेला आहे. राजन साळवी या पराभवामुळे खचून गेले आणि राजन साळवी यांनी स्वतःचं मन बनवलं की आता उबाठा गटामध्ये थांबण्यामध्ये काहीच अर्थ नाहीये. या बातम्या सुद्धा माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणावर येऊ लागल्या. यानंतर उबाठा गटाच्या भोंग्याने एक पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेतून असं सांगितलं की माझं आणि राजन साळवींचं बोलणं झालेलं आहे आणि काहीही नाराजी नाही. त्यानंतर राजन साळवी आपलं दुखणं घेऊन मातोश्रीवर गेले. तिथे त्यांनी कोमटरावांसोबत एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये विनायक राऊत यांच्यामुळे आपला पराभव कसा झालेला आहे हे राजन साळवी यांनी सांगायला सुरुवात केली. राजन साळवी यांनी स्पष्टपणे सांगितलं की विनायक राऊत हेच माझ्या पराभवाला कारणीभूत आहेत. शिवाय आदित्य ठाकरे असो किंवा उद्धव ठाकरे असो, हे देखील माझ्या प्रचारासाठी तितक्या ताकदीने कोकणामध्ये आले नाहीत. यानंतर कोमटराव चिडले आणि कोमटराव असं बोलले की मग आता मी काय विनायक राऊतांना पक्षातून काढून टाकू का? तुम्हाला जर शिंदे सेनेमध्ये जायचं असेल तर तुम्ही खुशाल जाऊ शकता. मित्रांनो, या अगोदर सुद्धा उद्धव ठाकरे असं अनेकदा बोललेले आहेत की ज्यांना जायचंय त्यांनी निघून जावं. उद्धव ठाकरे यांनी स्वतःहूनच स्वतःचा गट संपवलेला आहे, स्वतःहूनच आपल्या पित्याचा पक्ष संपवलेला आहे, हे नव्याने सांगण्याची अजिबातच गरज नाही. उद्धव ठाकरे यांचा अडेलतट्टूपणा आणि नेत्यांना कार्यकर्त्यांना ते जी वागणूक देतात त्यामुळे त्यांच्या अधपतनाला ते स्वतः देखील कारणीभूत आहेत आणि याला टेकू लावलेला आहे तो भोंगा राऊतांनी आणि अंधारेबाईंनी. आता हे फक्त कोकणात घडतंय का? तर नाही, संभाजीनगरमध्ये सुद्धा असंच काहीतरी घडतंय आणि संभाजीनगरचे माजी महापौर नंदकुमार घोडेले यांनी सुद्धा उबाठा गटाला घोडे लावत SHIVSENA शिंदे गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. बघूया नंदकुमार घोडेले उबाठा गटाला घोडे लावत कसं बोलत आहेत.
समाजामध्ये जवळपास सतरा अठरा तारखे अठरा तास काम करत असतो आणि निश्चितच लोकांचे विकास कामं असतील, शहराची प्रगती असेल, एक विजन ठेवून त्या ठिकाणी एक मला वाटतं सत्ता आणि सत्ताधारी पक्षात असणं गरजेचं असतं आणि त्या भूमिकेने मी आणि माझ्या पत्नीने काल शिंदे सेनेत प्रवेश केला आणि माझ्या भूमिकेचं आपण बघताय अनेक लोक या ठिकाणी स्वागत करतायत, अनेकांना ही भूमिका आवडली आणि निश्चितपणे एक चांगलं काम करण्याची संधी आहे. मी आपल्याला
सर, याच्यामध्ये असं आहे की तुम्ही पक्षप्रवेश करताना काही शब्द घे- घेतलाय का? म्हणजे पुढे काही शब्द मिळालाय का तुम्हाला?
मी तर सगळ्यात पहिले एक खुलासा केला तो सांगतो की मी कुठल्याही प्रकारे या ठिकाणी कोणावर माझी नाराजगी नाही, कोणावर माझा आरोप नाही. मी या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचे मनापासून आभार मानतो, त्यांचे उपकार मी कधी विसरू शकत नाही. एका घरामध्ये दोनदा महापौर होण्याची संधी मातोश्रीने आम्हाला दिली, म्हणून आज जरी वैचारिक मतभेदामुळे मी बाहेर असलो तरी माझे माझ्यावर माझ्या परिवारावर या पर उद्धव साहेबांचे मातोश्रीचे अनंत उपकार आहेत, ते मी विसरणार नाही. काही लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही काही अपेक्षेने किंवा काही कमिटमेंट घेऊन किंवा काही बार्गेनिंग करून, निश्चित असं कुठलंही मी या ठिकाणी बार्गेनिंग केलेलं नाही, कुठलीही अपेक्षा व्यक्त केली नाही, बाकीच्या कोणत्याही गोष्टीमध्ये मला रस नाही. मी फक्त एकच सांगितलं की मला फक्त पक्षात काम करण्याची संधी द्या आणि साहेबांनी सांगितलं, शिंदे साहेबांनी, की तुमचा मान सन्मान होईल, तुम्हाला निश्चितपणे न्याय दिला जाईल, भविष्यामध्ये तुमचं जे काही असेल तुमच्या माध्यमातून पक्ष वाढवण्याचं काम आपण करूया, एवढं मान्य केलं शिंदे साहेबांनी निश्चितपणे.
नंदकुमार घोडेले यांच्याप्रमाणेच पुण्यामधील पाच ते सात माजी उबाठा गटाचे नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. यामध्ये बाळा ओसवाल आणि विशाल धनवडे यांचा समावेश आहे. विशाल धनवडे यांनी तर माध्यमांसमोर येऊन स्पष्टच सांगितलं की गेल्या पाच वर्षांमध्ये उबाठा गटामध्ये पुण्यामध्ये कुठलीही मीटिंग झालेली नाहीये, पक्ष रसातळाला गेलेला आहे. आदित्य ठाकरे असोत किंवा उद्धव ठाकरे असोत, गेल्या पाच वर्षांमध्ये पुण्यातल्या उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांना भेटलेलेच नाहीयेत. कुठलीही मीटिंग झाली नाही, कुठलीही विचारधारा नाही, कुठलाही एकसूत्री कार्यक्रम हातामध्ये नाही. अशा परिस्थितीमध्ये आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी काय करायचं असा प्रश्न करत विशाल धनवडे, बाळा ओसवाल यांच्यासह पाच ते सात माजी नगरसेवकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. यावर सुद्धा भोंगा राऊत, अंधारेबाई आणि कोमटराव म्हणजेच आपले उद्धव ठाकरे काहीही बोललेले नाहीयेत, कारण यांचं म्हणणं स्पष्ट आहे, ज्यांना थांबायचंय त्यांनी थांबा, ज्यांना निघून जायचंय त्यांनी निघून जा. आणि यांच्या याच म्हणण्यामुळे यांचं अधःपतन होत चाललेलं आहे हे यांच्या अजूनही लक्षात येत नाहीये. बरं, हे फक्त पुण्यात घडलं का, संभाजीनगरला घडलं का किंवा कोकणात घडलं का? तर नाही, हे आता धुळ्यामध्ये सुद्धा घडलेलं आहे. धुळ्याचे उबाठा गटाचे सहसंपर्क प्रमुख माळी यांनी देखील शिंदे सेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. एक गोष्ट सत्य आहे की कोणालाही सत्तेसोबत राहणं हे फायद्याचं असतं, कदाचित त्यामुळेच आणि इथून पुढे उबाठा गटाला भविष्य नाहीये असा विचार करत उबाठा गटाचे माजी पदाधिकारी, माजी नगरसेवक हे मोठ्या प्रमाणावर उबाठा गटाला जय महाराष्ट्र करत आहेत. लवकरच उबाठा गटामध्ये यांचे फक्त काही नगरसेवक आणि आमदारच उरणार आहेत. त्याचं कारण असं आहे, आतली बातमी अशी आहे मित्रांनो, उबाठा गटाचे जे वीस आमदार निवडून आलेले आहेत यांपैकी चौदा आमदार शिंदे सेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. सोबतच उबाठा गटाचे काही खासदार देखील शिंदे सेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. असं जर घडलं तर उबाठा गटाची पुरती धुळधाण होणार आहे आणि उबाठा गटाने ही सगळी नामुष्की स्वतःहून स्वतःवर ओढवून घेतलेली आहे हे नवीन सांगण्याची गरजच नाही. उबाठा गट हा आता हळूहळू त्यांच्या संपूर्ण अस्ताकडे वाटचाल करत आहे. लवकरच उबाठा गटामध्ये फक्त भोंगा राऊत, पेंग्विन, कोमटराव, अंधारेबाई, वरुण सरदेसाई, अनिल परब, अनिल देसाई हेच त्यांचे जे आसपासचे जवळचे लोक आहेत तेवढेच उरणार आहेत. बाकीचे सगळेजण आता उबाठाला सोडचिठ्ठी देतायत, जय महाराष्ट्र करतायत आणि इतर पक्षांकडे वळतायत. हे सगळं घडलं कशामुळे? तर उबाठा गट कोमटरावांनी सोनिया चरणी वाहिल्यामुळे. मित्रांनो, या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. hindu प्रपंच, MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा. दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच गा, त्याच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन स्वतः ऐकून आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्याच प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त hindu माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या नव्या योजना आणि उपक्रम धडाडीने राबवता येतील. त्यासाठी सहकार्य करा, आशीर्वाद द्या, पाठिंबा द्या, महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.